नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे ताजे हरभरा बाजार भाव व सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला काय दर मिळत आहेत व हरभऱ्याची किती आवक होत आहेत जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल 3003 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण दर 5535 रुपये तर कमाल दर 5785 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अकोला प्रत लोकल 1974 क्विंटलची आवक, किमान दर 5005, सर्वसाधारण 5630 तर कमाल दर 5720 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अमळनेर प्रत काबुली 2500 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण व कमाल दर 6335 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मूर्तिजापूर 500 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5445, सर्वसाधारण 5645 तर कमाल 5845 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कारंजा बाजार समिती 550 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5500 तर कमाल दर 5580 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई 495 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 7000, सर्वसाधारण दर 8200 तर कमाल दर 8800 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती यवतमाळ 259 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5440, सर्वसाधारण 5535 तर कमाल दर 5630 रुपये प्रति क्विंटल आहेत. शेवटची बाजार समिती वरुळ राजुरा बाजार प्रत काबुली 5 क्विंटलची आवक, किमान दर 9500, सर्वसाधारण 10088 तर कमाल दर 10398 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.